आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी. मुंबईमध्ये अधिवेशन सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुपचूप दिल्ली गाठलेली आहे. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या बड्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्याची माहिती समोर येते. या गाठीभेटींमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दिल्ली वारी आणि केंद्रीय नेत्यांच्या भेटीमागचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. शिंदेंनी अचानक केलेल्या या दिल्ली वारीमुळे नेत्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती, याशिवाय पक्षांतर्गत आमदार वेगवेगळ्या प्रकरणामध्ये टार्गेट केले जात आहेत आणि याच मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी ते दिल्लीमध्ये आल्याची माहिती मिळते. तर या दौऱ्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र यामागचं कारण अद्यापही अस्पष्टच आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आत्ता कळलेलं आहे. त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली, काय घेतली, कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो. शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं, मुंबईच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावनेने गेले असतील.